नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मनारखेड येथील नामफलक अनावरण सोहळ्याचे मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गाव तेथे शाखा ही राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची संकल्पना घेऊन ग्रामशाखा स्थापन करण्याचे कार्य अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील मनारखेड येथून सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नामफलक सोहळा पार पडला. यावेळी आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांनी आपल्या भारदस्त शैलीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा मांडली. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून दीपक पोहरे, विठ्ठल नळकांडे, धनंजय माळी, वसीम शेख, विष्णू अरबट, विनोद पाटील, अमोल ठाकरे, संतोष लांडे, प्रमोद पाटील, स्वप्नील थोरात, शुभम शिरसाट तथा शाखेचे प्रमुख सचिन सुरुशे, सतीश सपकाळ, महिला शाखा प्रमुख मंगलाताई वाडे, शशी उबाळे, दादू पांडे, भाऊराव हिवराळे, सोपान राऊत, प्रमोद लांडे, काशीराम लांडे यांच्यासह पंचक्रोशीतील हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मनारखेड ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
नेते आणि माझे मोठे बंधू, मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय संदीपदादा पाटील. आणि त्या दिवशी हे गाव अक्षरशः रडलं होतं, या गावाच्या माता भगिनी अक्षरशः रडल्या होत्या. म्हणजे इतकं भावनिक नातं या गावासोबत त्यांचं आहे. आणि परत दहा वर्षानंतरचा हा मोठा काळ काढल्यानंतर घड्याळ तेच, फक्त वेळ नवी हे डोळ्यासमोर ठेवून परत अजितदादांच्या छत्रछायेखाली त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती शिस्तबद्ध पक्ष असतो हे आज कार्यक्रमातून त्यांनी स्वतः प्रत्यक्षात मनारखेड त्यांच्या जन्मभूमीतून दाखवून दिलं, याचा माझ्यासारखालाही अभिमान आहे. आणि निश्चितच ही संदीपदादा परिवर्तनाची नांदी आहे. दोन हजार चौदाला तुमच्यासोबत कोण लोक होते काय होते मला माहीत नाही, कारण माझा त्यावेळेस राजकारणात तितका सक्रिय प्रवेश नव्हता. पण दोन हजार चोवीसला शब्द देणारे अजितदादा पवार आहेत एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा, कारण तुमची संत गजानन महाराजांवर निष्ठा आहे. परवाच्या दिवशी प्रगट दिन झाला आणि प्रगट दिनाचा त्यांनी मला वाटते कुठंतरी जेवणाचा एक महाप्रसादाचा कार्यक्रम आटोपल्यावर मी त्यांना मुंबईवरून, मला वाटतं स्वप्नील आपण मुंबईला होतो ना तेव्हा? हां, बदलापूरला होतो, बदलापूर मुंबईला, आणि तिथून फोन केला की म्हटलं देवगिरीवरून आदेश आहे, तुम्ही कामाला लागा, एवढं त्यांना सांगितलं होतं.
आणि योगायोग तो प्रगट दिनालाच त्यांना तो फोन आला. आणि आता थोड्या वेळात देशाचे केंद्रीय मंत्री अमित शहाजी स्वतः अजितदादांच्या सोबत त्यांची बैठक आहे लोकसभेच्या अनुषंगानं. आणि आज मला आनंद वाटला, आमदार होऊन मला चार वर्ष झाली. गावागावात, माझे गाव थोडंसं मोठं गाव आहे मनारखेडपेक्षा. मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा गावात गेलो, म्हटलं गावातले लोक असेच फटाके फोडतील जेवढे फटाके आज फोडले. एका शाखेचं उद्घाटन सोहळा किती सुंदर असू शकतो हे मी माझ्या चार वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत मनारखेडला पाहिलं की इतका सुंदर शाखेचा सोहळा आहे. शाखा अनावरण सोहळा संदीप दादा तुम्ही केला, तिथे युवकची शाखा, महिलांची शाखा, पुरुष म्हणजे फादर बॉडीची शाखा, आणि इतकं शिस्तबद्ध नियोजन की तिथं मगा मी गेलो, मला तर काकांची पण आठवण आली की त्यांच्या वडिलांच्या प्रतिमेचं अनावरण झालं आणि शेड मग नंतरच्या काळात संदीप दादांनी बांधून दिलं. एकोणीसशे पंच्याऐंशी सालचा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांचा पहिला पुतळा मराठा समाजाचे भाई माधवराव बागल यांनी कोल्हापूरमध्ये बांधला होता. आणि त्यानंतर मला जर कुठं पुतळा असा पद्धतीचा दिसला तर तो मनारखेडला दिसला, कोल्हापूरच्या बिंदू चौकानंतर मनारखेडला. सामाजिक पार्श्वभूमी, एक राजकीय पार्श्वभूमी असलेला इतका मोठा माणूस अजूनही राजकारणापासून कसा वंचित ठेवला गेला हे माझ्यासारख्याला सुद्धा कोडं पडलं. खरं तर संदीप दादाच्या निमित्तानं मलाही काम करण्याचा जोश आला. चार वर्ष माझे म्हणजे इथं वारकरी संप्रदायाचे लोक असतील, त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठात म्हटलेलं आहे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगती तरणोपाय. सज्जन माणसाच्या सोबत गेला तर माणसाचा उद्धार होतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.